माता शत्रू आहे, पिता वैरी आहे आपल्या मुलाचा, ज्याने आपल्या मुलावरती चांगले संस्कार नाही केले. आमच्या मुलाला संस्कार देणं गरजेचं आहे. जे मायबाप आपल्या मुलाला चांगले संस्कार देत नाहीत ना, सुभाषितकार सांगतात, माता शत्रू पिता बैरी येन बालो न पाठितः. ती माय आपल्या मुलाची वैरी आहे आणि पिता वैरी आहे आणि माता शत्रू आहे, ज्या आपल्या मुलावर चांगले संस्कार देत नाहीत. म्हणून सांगत असतो, आमचा मुलगा कोणापाशी बसतो, कुठे जातो, काय करतो, हे बापाचं पहिलं कर्तव्य आहे. त्याच्या पुढचं बोलू, तुमच्या घरातल्या तिजोरीमध्ये तुम्ही इतकं धन कमवा, इतकं धन कमवा, भरपूर धन कमवा, पण त्या धनाच्या तिजोरीमध्ये ते धन ठेवत असताना केवळ पैसा ठेवू नका, तर पैशासोबत सुद्धा संस्कार ठेवायचं काम करा. आमच्याकडे इतकं धन झालं पण संस्कार नष्ट झाले, म्हणून एक दिवस आम्हाला मरावं निश्चित लागणार आहे. कुसंगामध्ये माणूस नडला जातो ना गड्यांनो, लक्षात राहू द्या. का अरे हिरा आहे रे हिरा, पण हिरा आयरणी ठेवून जरी फोडण्याचा प्रयत्न केला ना तुम्ही, तर हिऱ्याला कुणी फोडू शकत नाही. पण हिऱ्याला केवळ ढेकणाची संगत झाली ना, तर आपोआप हिरा भंगल्याशिवाय राहत नाही. एवढं सामर्थ्य कुसंगामध्ये आहे, लक्षात राहू द्या. अनेक कथाकार, अनेक कीर्तनकार, अनेक वक्ते देवाचं तत्व सांगतात, ईश्वराच्या भेटीचा मार्ग दाखवतात, तरी बी आम्हाला मंदिरात जाण्याची इच्छा होत नाही. परंतु सांगू तुम्हाला, इथं बसलेल्या तमाम सर्व महिला पुरुष मंडळींना सांगतो तुम्हाला, आमच्या मुलाला चांगले विचार कितीही आम्ही प्रगट करून सांगितले तर 7 दिवस कथा ऐकून त्याच्यातले 7 वाक्य सुद्धा तुम्ही तुमच्या जीवनात उतरवू शकत नाही. पण वाईट गुण कुठल्या शाळेत शिकवले जातात का? कसं वाईट दारू प्यावी लागते हे कुठे जाऊन शिकावं लागतं? क्लास घ्यावा लागतो का त्याचा? घ्यावा लागतो. कुसंग कधी शिकायला जायची गरज पडत नाही, तो आपोआप शिकला जातो. परंतु सत्य पचवायला अनेक काळ गेला जातोय, अनेकाचं समर्पण झालं सत्यासाठी, पण तरीही आम्हाला अजून तत्व कळालं नाही. म्हणून हात जोडून विनंती आहे बाबांनो, आमचा मुलगा इंजिनियर, डॉक्टर, कलेक्टर नाही झाला तरी चालतोय. मी हात जोडून अनेक वेळा कथा कीर्तनात सांगत असतो. स्टेजवर बसलेली माणसं, एकानं मला प्रश्न केला होता, ज्याचं कुठंच भागत नाही त्यानं परमार्थात आले की त्याचं भागतं. पण त्याला उत्तर आहे माझं, इथं बसलेला प्रत्येक ग्रॅज्युएशनच्या खाली कुणीच नाही.
कुणाचं MA झालेलं आहे, सर्व शिक्षित आहेत. आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर लक्षात राहू द्या गड्यांनो, संसारामध्ये शाळेचं शिक्षण ही पोट भरण्याची कला आहे आणि पारमार्थिक शिक्षण, भागवत धर्माचं शिक्षण ही जीवन जगण्याची कला शिकवतं, लक्षात राहू द्या. म्हणून शाळेच्या शिक्षणापेक्षा सुद्धा सर्वात अवघड पेपर आहे जीवन जगण्याचा. म्हणून शाळेच्या पेपरमध्ये एखाद्या वेळेस आम्ही नापास झालो तरी पास होतो ना, होतो ना, पास होतो ना, डबल पेपर देऊन पास होता येतं रे. परंतु लक्षात घ्या, एकदा का जीवनाचा पेपर नापास झालो ना आपण, तर मरेपर्यंत प्रयत्न करा, पास होऊ का नाही याची गॅरंटी देता येत नाही. म्हणून शाळेच्या पेपरपेक्षा सुद्धा कठीण पेपर आमच्या जीवनाचा पेपर आहे. म्हणून तो जीवनाचा पेपर सुरळीत जाण्यासाठी सुद्धा आम्ही तो पेपर व्यवस्थित सोडवला पाहिजे. आणि तो पेपर सोडवायचा झाल्यानंतर आमच्या लेकरांना सुद्धा तो सोडवायला लावला पाहिजे ना. म्हणजे तो संस्कार, अच्छे संग तरे बुरे संग मरे. वाईटाची संगती कराल तर वाईट गुण आल्याशिवाय राहत नाहीत आणि चांगल्याची संगती कराल तर चांगले गुण आल्याशिवाय राहत नाहीत. एक वाक्य सांगून जातो तुम्हाला, आजपर्यंत केवळ किंमत कुणाची झाली असेल ना, तर अवगुणाची कधी किंमत झाली नाही, लक्षात राहू द्या. आजपर्यंत न भूतो न भविष्यती, अवगुणाची कधी किंमत झाली नाही, आता नाही पुढे होणार नाही. आजपर्यंत किंमत झाली ती केवळ सद्गुणाची झाली, सद्विचाराची झाली. आताही धनवानापेक्षा सुद्धा सद्गुणाचीच किंमत जास्त आहे. जर धनवानाची किंमत जास्त असती तर लोकांनी पुतळे बांधले असते धनवानाचे, लक्षात राहू द्या. धनवानाची आजपर्यंत कधी किंमत झाली नाही, आत्ता नाही, पुढे होणार नाही. या आमच्या भागवत धर्मामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये त्यालाच किंमत आहे ज्याच्याकडे सदाचार आणि सद्गुण संपन्न आहे. त्याची सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत किंमत आहे, लक्षात राहू द्या. आज धुंदुली देवीचं चूक झाली आपल्या मुलाला, कारण का नियम आहे, गोकर्णो पंडितो ज्ञानी धुंधकारी महाखल, खल आणि मूर्ख जन्माला आला. काय लोटला गेला. आत्मदेवाला दुःख झालं, पुत्र होऊन कुपुत्र जन्माला आला, काय करावं? म्हणून मी मगाशी बोललो तुम्हाला, माता शत्रू पिता वैरी न बालो न पाठितः. माता शत्रू आहे, पिता वैरी आहे आपल्या मुलाचा, ज्याने आपल्या मुलावरती चांगले संस्कार नाही केले. आपलं कर्तव्य आहे. म्हणून सनकादिक ऋषी नारदजीला सांगतात. आणि आज आत्मदेवाला दुःख झालं आणि आत्मदेव एकांतामध्ये बसले. शहाण्या माणसाला जास्त सांगायची गरज नसते, लक्षात राहू द्या. या धुंधकारीनं मासाचे तुकडे घरात आणावी. ब्राह्मणाचं घर आहे, सत्पुरुषाचं घर आहे, कर्मकांडी ब्राह्मणाचं घर आहे. मासाचे तुकडे आणून टाकावे, व्यभिचार करावा.
आत्मदेवाला दुःख झालं आणि गोकर्णजी जवळ येऊन सांगतात, पिताजी का रडताय, का दुःखी आहात तुम्ही? पण पिताजी खऱ्या अर्थाने एक वाक्य सांगतो पिताजी, तुम्हाला एक वाक्य सांगतो पिताजी, देहेस्ति मांस अभिमतिम त्यजत्वम. पिताजी, या देहावरती तुम्ही जेवढं प्रेम केलं ना पिताजी, जेवढं प्रेम तुम्ही संसारावर केलंय, एवढंच प्रेम जर अगर तुम्ही ईश्वरावर केलं असतं तर देव तुम्हाला केव्हाच प्राप्त झाला असता. या देहावरती तुम्ही एवढं प्रेम करताना हा खऱ्या अर्थानं आपला नाही, खऱ्या अर्थानं तो आहे. कारण का, श्वास श्वास पर कृष्ण भजी, वृथा श्वास जनी खोय, ना जाने या श्वास की आवन होय ना होय. आम्ही घेतलेला श्वास आहे रे बाबा, मग आमच्या या जीवानं काय करणं गरजेचं आहे? शास्त्रकार सांगतात, तस्मात भारत सर्वात्मा भगवान ईश्वरो हरी, हरिर हरती पापानी इति सहरी. त्याचं चिंतन केलं पाहिजे ना. कसं? तच्चिंतनम तत्कथनम, या न्यायानं केलं पाहिजे ना. म्हणून आज आत्मदेवाला उपदेश गोकर्णजी करतात आणि गोकर्णजी उपदेश करून आत्मदेव, शास्त्रकार सांगतात, तस्मात भारत सर्वात्मा भगवान ईश्वरो हरी, हरिर हरती पापानी इति सहरी. त्याचं चिंतन केलं पाहिजे ना. कसं? तच्चिंतनम तत्कथनम, या न्यायानं केलं पाहिजे ना. म्हणून आज आत्मदेवाला उपदेश गोकर्णजी करतात आणि गोकर्णजी उपदेश करून आत्मदेव.